आता कपडे खरेदीसाठी सांगली कोल्हापूरला जायची गरज नाही, कारण आपल्या सुवर्ण नगरी विट्यामध्ये आहे कपड्यांचं भव्य दालन एफ स्टाईल फॉर मेन्स.
सर्व प्रकारचे ब्रँडेड कंपन्यांचे कपडे योग्य दरात मिळणारे एकमेव दालन. कपडे खरेदीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आमचा पत्ता F style for men's, Vita नगरपालिकेसमोर, Mayani road, Vita. Proprietor Suraj Patil, 9975683864. Sagar Patil, 8806491649.
Khanapur तालुक्यातील एकमेव हक्काचा सर्वसमावेशक न्यूज चॅनेल vita live news. आजच सबस्क्राईब करा vita live news. केंद्र सरकारच्या कृषी कायद्याच्या विरोधात सांगली जिल्हा किसान संघर्ष समन्वय समितीच्या वतीने सांगलीमध्ये आंदोलन करण्यात आले. यावेळी शेती उद्योग केंद्र सरकार बड्या कंपन्यांच्या घशात घालत असल्याचा आरोप करत भांडवलशाहीचा विरोध म्हणून जिओच्या सिम कार्डची होळी करण्यात आली. केंद्र सरकारच्या कृषी कायद्याच्या विरोधात सांगली जिल्हा किसान संघर्ष समन्वय समितीच्या वतीने सांगलीमध्ये आंदोलन करण्यात आले. यावेळी शेती उद्योग केंद्र सरकार बड्या कंपन्यांच्या घशात घालत असल्याचा आरोप करत भांडवलशाहीचा विरोध म्हणून जिओच्या सिम कार्डची होळी करण्यात आली. तसेच सरकारने कायदे रद्द न केल्यास शेतकऱ्यांच्या मृत्यूला जबाबदार धरून पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात गुन्हे दाखल करू असा इशाराही संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या वतीने कृषी कायदा मंजूर करण्यात आला आहे, मात्र या कायद्यावरून शेतकरी संघटनांनी आक्रमक भूमिका घेत आंदोलन सुरू केले आहे. दिल्लीमध्ये गेल्या 17 दिवसांपासून शेतकरी आंदोलन सुरू आहे. केंद्र सरकार या आंदोलनाकडे दुर्लक्ष करून बड्या कंपन्यांच्या फायद्यासाठी हे कायदे कायम ठेवू इच्छित आहे असा आरोप किसान संघर्ष समन्वय समितीकडून करण्यात आला आहे. त्यासाठी सांगलीमध्ये सोमवारी आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनात भांडवलशाहीला विरोध म्हणून रिलायन्स कंपनीच्या जिओ सिम कार्डची होळी करण्यात आली. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
शेतकरी विरोधी काळे कायदे करणाऱ्या मोदी सरकारचा, शेतकरी विरोधी काळे कायदे करणाऱ्या मोदी सरकारचा, धार्जिण्या मोदी सरकारचा.
केंद्र सरकारनं संमत केलेल्या 3 विधेयकांच्या विरोधात दिल्लीमध्ये गेली 17 दिवसापासून देशभरातल्या शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलकांच्याकडे केंद्र सरकारनं अद्याप सकारात्मक दृष्टिकोनानं पाहिले नाही, सकारात्मक चर्चा केली नाही, त्यांच्या मागण्यांना धुडकावून लावलेला आहे आणि त्यामुळेच त्या आंदोलकांच्या वतीनं देशव्यापी आंदोलनाची हाक देण्यात आली होती आणि त्या हाकेला प्रतिसाद देत सांगली जिल्हा किसान संघर्ष समन्वय समितीच्या वतीनं आज रिलायन्स कार्डाची होळी करण्यात आली आणि रिलायन्स आणि अदानी अंबानी या ग्रुपच्या उत्पादनावर बहिष्कार घाला अशा पद्धतीचं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आज स्टेशन चौकामध्ये रिलायन्सच्या कार्डाची होळी करण्यात आली. या पुढच्या काळामध्ये रिलायन्सची जे जे मॉल आहे त्या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल. रिलायन्सची जेवढी जेवढी उत्पन्न आहेत किंवा पेट्रोल पंप आहे त्या ठिकाणी बायकॉट घालण्यात येईल. एकंदरीत भांडवलशाहीला विरोध करण्याच्या दृष्टिकोनातून हे आंदोलन पुढचं पाऊल घेत आहे. त्याचबरोबर या आंदोलनामध्ये 11 शेतकऱ्यांचा बळी गेलेला आहे आणि याला नरेंद्र मोदी आणि अमित शाह जबाबदार आहेत. त्यामुळे त्या दोघांच्या विरोधातही सांगली पोलीस स्टेशनमध्ये यापुढच्या काळामध्ये गुन्हा दाखल करण्यात येईल. म्हणजे आंदोलकांचा बळी त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे गेलेला आहे. पण सांगली जिल्ह्यामध्ये एकंदरीत यापुढच्या काळामध्ये केंद्र सरकारनं सकारात्मक निर्णय घेतले नाहीत तर उग्र आंदोलन सुरू होईल आणि त्या उग्र आंदोलनाची जबाबदारी सर्वस्वी केंद्र सरकारची राहील.
खानापूर तालुक्यातील एकमेव हक्काचा सर्वसमावेशक news channel Vita live news. आजच सबस्क्राईब करा vita live news.